नमस्कार मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैसर्गिकरित्या घरगुती काही उपाय सांगणार आहे, ज्या उपायांचा वापर करून तुम्ही तुमचं वाढलेलं पोट कमी करू शकता. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि ते उपाय नाही, घरगुती नैसर्गिकरित्या यूज होणारे सोपे उपाय जाणून घ्या. पहिला उपाय जो आहे तो असा आहे की तुम्हाला कोमट पाणी घ्यायचं आहे, एक ग्लास कोमट पाणी, त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध मिक्स करायचा आहे. ते चांगलं मिश्रण करायचं आहे आणि ते तुम्हाला उपाशी पोटी घ्यायचं आहे. तर हे मिश्रण घेतल्यामुळे तुमचा मेटाबॉलिक रेट वाढतो, त्यामुळे तुमचं फॅट बर्न होतं, म्हणजेच वजन कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमची बॉडी डिटॉक्स होते, म्हणजे शरीरातील जे टॉक्झिन्स आहेत ते शरीराबाहेर टाकले जातात, त्यामुळे तुमची स्किन ही प्युरिफाय होऊन जाते. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला 7 ते 8 तासाची झोप घ्यायची आहे आणि तुम्हाला या गोष्टीचंही लक्ष द्यायचं आहे की झोप अपुरी पडली नाही पाहिजे, म्हणजे 7 ते 8 तासाच्या आतमध्ये तुमची झोप कव्हर झाली नाही पाहिजे. तुम्हाला 7 ते 8 तासाची पूर्ण झोप घ्यायची आहे. ते कशासाठी, ज्यावेळेस तुम्ही कमी झोप घेता त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये घ्रेलिन हार्मोन वाढतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला भूक जास्त लागते आणि तुम्ही जास्त भूक लागल्यामुळे जास्त खाता, त्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. त्यामुळे तुम्हाला 7 ते 8 तासाची पूर्ण झोप घ्यायची आहे, त्याच्यामुळे तुमचे हार्मोन संतुलित राहतात आणि भूक कमी लागते, त्यामुळे तुमचं वजन कमी होतं. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला डेली म्हणजे दररोज तुम्हाला 30 मिनिटे वॉक करायचं आहे. जर तुम्ही 30 मिनिटे वॉक करणं हे तुमच्यासाठी जड जात असेल किंवा तुम्हाला हे बोरिंग टास्क वाटत असेल तर तुम्ही 10,000 स्टेपचं एक टार्गेट ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एका आठवड्याला किंवा 3 दिवसाला किंवा दररोज 100 स्टेप्स त्यामध्ये वाढवू शकता आणि टार्गेट तुमचं अचीव्ह करू शकता. हे स्मॉल स्मॉल अचीवमेंट ही तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप मदत करतील. चौथी टिप अशी आहे की तुम्हाला तुमच्या आहारावरती कंट्रोल ठेवायचा आहे. तुमच्या आहारामध्ये तुम्हाला साखर, मैदा आणि तळलेले पदार्थ टाळायचे आहेत आणि त्याऐवजी तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये ओट्स, फळभाज्या, पालेभाज्या, फायबरयुक्त जे पदार्थ आहेत घरामध्ये किंवा तुमच्या व्हेजिटेबल्समध्ये, म्हणजे फायबरयुक्त डाएट वाढवायचे आहे, त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. पाचवी आणि लास्टची टिप अशी आहे की तुम्हाला तुमच्या दररोजच्या लाईफस्टाईलमध्ये पाण्याचा इंटेक वाढवायचा आहे. म्हणजे जेवढं तुम्ही जास्त पाणी पिताल तेवढं तुमची चरबी शरीराच्या बाहेर टाकली जाते, त्यामुळे तुम्हाला तुमच्या दररोजच्या लाईफस्टाईलमध्ये पाण्याचं इंटेक वाढवायचं आहे. ही होती आपली पाचवी आणि लास्ट टिप आजच्या व्हिडिओची. तर मित्रांनो, डेली लाईफस्टाईलमध्ये तुमच्या हे उपाय चालू करा आणि तुम्हाला बदल नक्कीच जाणवेल याची मला गॅरंटी आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. त्याचबरोबर बघत राहा तुमच्या आरोग्यासाठी. धन्यवाद.